बरं, म्हणजे काय माहिती का, पहिली गोष्ट त्याला जनरली बेसिक अभ्यास पाहिजे ह्याच्यातला.
हा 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 काय वाटतंय?
नुसतं शेड मी 100% सक्सेस होतोय, मेहनत घेतली तर, लक्ष दिलं तर 100% सक्सेस.
हम्म, हम्म. तर नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ पाहिलेले आहेत, जसं की शेळी पालन असेल, कुक्कुटपालन असेल, गाय पालन असेल किंवा नवीन जे उद्योजक आहेत त्यांच्या यशोगाथा आपल्या चॅनलवरती आपण पाहत असतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत नवगण राजुरी या गावामध्ये आणि पाठीमागे तुम्ही पाहताय, तुम्हाला असं जाळीचं कंपाऊंड दिसतंय आणि गावरान पद्धतीचं गावरान कोंबडी पालन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर नवीन गावरान कोंबडी पालन करण्याच्या विचारामध्ये असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमधून काहीतरी शिकायला भेटेल. तर मित्रांनो, आपण पाठीमागे जे पाहताय तर जबरदस्त असं गावरान कुक्कुटपालनाचं नियोजन आहे. तर हे गावरान कुक्कुटपालनाचं नियोजन कसं आहे, सुरुवात कशी केली आणि या गावरान कुक्कुटपालनमध्ये त्यांना नफा वगैरे किती राहतो, संपूर्ण माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, पाहूया हे गाव. तर नमस्कार मामा, आपलं जे प्रेक्षक आपल्याला पाहत आहेत त्यांच्यासाठी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव विक्रम सुंदरराव जमदाडे.
तर आपण जे कुक्कुटपालन गावरानचं आता सध्या करतायत, तर ही सुरुवात आपण किती कोंबड्यापासून केली होती?
हा, 10 कोंबड्या.
तर बरेच व्यवसाय आहेत, समजा शेळी पालन आहे, गाय पालन, म्हैस पालन किंवा इतर उद्योगधंदे आहेत.
हा हा.
तर तुम्हाला कसं वाटलं की आपण हे गावरान कुक्कुटपालन करावं, यामधून आपल्याला काहीतरी मिळकत होईल?
आपला शेती व्यवसाय असल्यामुळं आपण ह्याला जोडून केलं नाही, शेळीपालन, कुक्कुटपालन.
हम्म, हम्म. हम्म,
आणि मध्यंतरीच्या आता ह्या पाऊस पाणी नसल्यामुळं आपण ह्याला पुढच्या ह्याच्यानुसार निवडलं ना.
हा.
दुसरा व्यवसाय आपण काय करू शकत नाही त्या गुंतवणुकीचा. थोड्या गुंतवणुकीमध्ये चांगल्या प्रकारे व्यवसाय ना.
तर आपण जे हे कोंबडी पालन चालू केलंय गावरानचं, तर आपल्याकडं किती सध्या कोंबड्या आहेत आणि आपण किती कोंबड्यापासून सुरुवात केली होती?
हा, आपण 10 कोंबड्या आणल्या होत्या. 10 कोंबड्या आणल्या होत्या. आपल्याकडे 200 तयार केल्या होत्या आपण पिल्ले अंड्यावर बसून कोंबड्या. तर आपल्याकडे सध्या मोठाल्या 50 आहेत आणि बारकाले पिल्ले तयार केलेले 70 पिल्ले आहेत आपल्याकडे.
70.
हां,
तर आपल्याकडे सध्या जे अंडे, समजा आता तुमच्याकडे गावरान कोंबड्या म्हणल्यावर अंडे असणारच, तर आपल्याकडे सध्या सरासरी अंडे किती निघतात?
हो, आपल्याकडं आता सध्या 8-10 8-10 अंडे निघतात दर दिवसाला.
तर आपण हे जे गावरान कोंबडी पालन केलंय, तर बरेच जे व्यावसायिक असतात, म्हणजे कुक्कुटपालन करणारे, प्रत्येकाचं एक वेगवेगळं ठरलेलं असतं.
हां
कुणी मांस विक्रीसाठी करतं, कुणी अंडे विक्रीसाठी करतं, तर कुणी पिल्ले विक्रीसाठी करतं.
हां.
आपण जे सेटअप बनवलेला आहे, तर शेतकरी बांधवांनो पाठीमागं पाहू शकता आपल्याला एक असं तुतीचे झाडं दिसत आहेत आणि यामध्ये शिवरी पण आहे. आणि विशेष म्हणजे ह्यांचं जे कुक्कुटपालन आहे यामध्येच त्यांनी गावरान असं शेळी पालन पण केलेलं आहे. तर आम्हाला सांगा की आता तुम्ही हे तुती लावलेली, ह्याचं काय आहे तुमचं नेमकं प्लॅन काय आहे?
आमचा प्लॅन उन्हाळ्याच्या सावलीसाठी होता, मूळ कोंबड्यासाठी. सध्या आम्ही जोपर्यंत मोठा उन्हाळा लागत नव्हता तोपर्यंत आम्ही शेळ्याला कापून टाकणार होतो.
हा.
पण आता पाऊस काळ लवकर संपल्यामुळं आम्ही याची कापणी बंद केली, जेणेकरून ह्याला थोडंफार जर पाणी भेटलं तर कोंबड्या उद्याच्या उन्हाळ्यात सावली लिहून बसते ना इकडे.
हा. म्हणजे आपल्याला जास्त खर्च करायची गरज नाही, वर सावली करायची गरज नाही.
गरज नाही. नाही नाही.
तर आपल्याकडे सध्या हे जे शेळी पालन आणि कुक्कुटपालन आहे त्याला साईडनी जाळी मारलेली आहे, पलीकडे पण जाळी मारलेली आहे.
हा हा.
तर आपलं हे किती गुंठ्यामध्ये आहे?
आपलं सरासरी 4 गुंठे जागा आहे.
4.
4 गुंठे ते रोडपासून ते तिकडं गंजीपर्यंत आपण शेवटला गेलो तिथपर्यंत 4 गुंठे जागा आहे आपली.
तर बऱ्याच जे आपल्याला प्रेक्षक पाहतात त्यांच्या कमेंट असतात की ही जाळी मारली आहे, सगळं बघतात व्हिडिओ, पण कमेंटच्या माध्यमातून विचारत असतात की ह्याला खर्च किती आला आणि सुरुवात कशी करायची असते.
हा हा.
तर आपला ह्याला खर्च किती आलेला आहे? आणि
साधारणतः आमचा पहिले ते 2 शेड पत्रे पहिलेच होते. आम्ही कोंबड्या आणायच्या अगोदर फक्त एवढी साईडची जाळी मारलेली समोरची, तरी 25,000 रुपये खर्च आला होता आम्हाला. आणि इकडं तर काय आणखीन जाळी मारलेली नाही, आम्ही शेडनेट बांधलेले थोडं थोडं करून आम्ही
फक्त 25,000 मध्ये तुम्ही हे जाळीचं कंपाऊंड वगैरे आपलं छोटे खाणी सुरुवात केलेली.
जाळीचं कंपाऊंड. हा,
तर आपण सांगितलं की आपण जे कोंबड्या आणल्या होत्या, तर कोंबड्या आपण कुठून आणल्या होत्या?
असे सापडून सापडून आणले होते गावरानी, 1 2 1 2, म्हणजे खात्री करूनच आणले होते ना ते आपण.
हा, म्हणजे शेतकऱ्याकडून जे दुसरे करतात ते.
हा, शेतकऱ्याकडून, हा त्यांच्याकडून आणले होते.
तर आपल्याकडे आता सध्या पिल्ले आहेत, तर हे पिल्ले तुम्ही विक्री करताय का तुम्ही असं पालनसाठी ठेवताय?
हा, नाही नाही, आम्ही पालनसाठी होतो ना, पिल्लं विक्री करीत नाही. कोंबड्या विकणार आम्ही, कोंबडा विकणार मोठे झाल्यावर, अंडे पण विकणार, पिल्लं नाही.
तर आपल्याकडे जे कोंबड्या आहेत, त्या ही जी कोंबडी असते समजा गावरान, तर त्याची किंमत काय आहे आपल्याकडे
हा, आम्ही 500 रुपयाची कमी कोंबडी देत नाहीत. आणि कोंबड्याचं वजन बघून त्याच्या वयानुसार आम्ही त्याची किंमत ठरवतो नगावर.
नगावर? तर ही जी कोंबडी आहे, आता बरेच लोक समजा व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतात, कोंबडी पालन सुरुवात करतात आणि कोंबडी पालन सुरुवात करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा जे व्यावसायिक असतात त्यांना अडचणी असतात. तुमच्या साईडने आपण तुम्ही मुरगा जाळी पण लावलेली वरती, हा मांजरामुळे, तर त्यांच्यासाठी काय सांगाल की तुम्ही सुरुवात कशी करायला पाहिजे?
वरती मांजरामुळे.
कसे अगोदर कोंबडी पालन करायचं म्हणल्यानंतर आपल्याला मांजरा कोण, कुत्र्या कोण, बैरससण्या कोण, घारी कोण, त्याच्यातून आपलं नुकसान नाही व्हायला पाहिजे. सगळ्यात आधी ते सेटअप उभा करायला पाहिजे, जेणेकरून नुकसान होणार नाही, आणि त्याच्यानंतर आपण चालू करायला पाहिजे.
हा हा. तर आपल्याकडे सध्या जे कोंबड्या आहेत, आता कुठलाही व्यवसाय करायचं म्हणलं तर आपलं पहिलं गणित असतं की ह्यामधून आपल्याला किती मिळकत होईल, किती शिल्लक राहील, आपल्याला हा प्रॉफिट होईल का? तर तुम्हाला काय वाटतंय?
बरोबर आहे, 100% सक्सेस होतोय. मेहनत घेतली तर, लक्ष दिलं तर 100% सक्सेस आहे ना.
तुम्हाला सरासरी महिन्याकाठी किंवा दररोजचं तुमचं कसं असतं गणित नेमकं?
आता सरासरी आम्ही 100 रुपये रोज पकडून चालतो बघा कोंबड्या मागे एवढ्या, जास्त कमी होईल ते ते आपलं आपलं राहील,
हा हा. म्हणजे आपला घर खर्च वगैरे ह्यातून भागतोय.
आरामात भागतोय.
तर भविष्यात आपला काय प्लॅन आहे का
2000 कोंबडी करायचा प्लॅन आहे आपला गावरान.
गावरान? तर आपल्याकडं तिथं शेळ्या पण आहेत, शेळ्याचं काय नियोजन आहे तुमचं, कसं नेमकं शेळी पालन कसं का तुम्ही सुरुवात केली?
हा, आमच्याकडं पहिल्या 2-4 होत्या, 2-3 होत्या आमच्याकडं. परत मग सगळेच माणसं इथं असल्यामुळं 3ला बी टाकायचं आणि 5ला बी खायला टाकायचं, आणि खायला बी भरपूर होतं, त्याच्यामुळं आम्ही आणि 2 विकत आणल्या.
हा. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
2च्या आता आमच्यापाशी लहान मोठ्या 5-6 शेळ्या झाल्या आता, त्याच्यावर जाऊन देणार नाही आम्ही.
हम्म. हम्म.
5-6 चांगल्या निवडक आपल्या त्याच्या सोबत आम्ही ते चालवणार
ज्या तुमच्याकडे शेळ्या आहेत त्या सर्व गावरान जातीच्याच आहेत, तर तुम्ही गव्हाण पण केलेली, तर त्यांच्यासाठी चाऱ्याचं काय नियोजन आपल्याकडे?
गावरान. हा, चारा आम्ही 2 भोत ह्याचे मुरघासच केले आणि बाटूक घेऊन ठेवलेलं गेल्या वर्षी, आता बी घरच्या वावरात काही होईल आणि त्याच्या कुट्टी करून टाकतो आम्ही त्याला 2 टाईम, 3 टाईम.
हम्म, हम्म. हम्म. आणि आपले जे शेळ्या आहेत त्या सर्व बंदिस्त आहेत का अर्ध बंदिस्त, तुम्ही सोडता का बाहेर शेळ्या?
नाही नाही, चाराला वगैरे नेत नाही आम्ही, इथं सगळ्या कंपाऊंडच्या आतमध्ये दिवस आणि रात्र मोकळ्याच असते आमच्या.
तर आता शेळ्याचं झालं. आपल्याकडे जे कोंबड्या आहेत सध्या, कोंबड्या आता ह्या मुक्त संचारमध्ये आहेत, फिरतात.
हा,
तर सर्व गावरान कोंबड्या असल्यामुळे ह्याला कुठं फीडचं खाद्य जास्त दिसत नाहीये. तर आपल्याकडे ह्या कोंबड्यासाठी काय खाद्याचं नियोजन आहे?
आम्ही त्यांना बाजरी, गहू, ज्वारी, मोठमोठ्या दुकानावरलं सांडलोणचं मात्र, कुपनचं मात्र, आणि ज्या गावामध्ये गिरणी असतात ज्यांच्याकडे भेटन त्यांच्याकडं ते सांडलोंडीचं पीठ कधी हे कधी ते कधी हे करून आम्ही त्यांना खाऊ घालतो.
हा हा हा. तर हे खाद्याचं जे नियोजन असतं, तर तुम्ही ह्यांचं नियोजन जे आहे तर किती टाइम ह्यांना खाद्य देता तुम्ही?
सकाळी एकदा, फक्त एकदाच.
फक्त एकदा, वन टाइम. आणि हे जे सर्व जे कुक्कुटपालन आहे, शेळी पालन आहे, हे सगळं नियोजन तुम्ही एकटे करताय का तुम्हाला कोणी सोबत आहे घरचे?
माझे 2 मुलं आहे, माझी आई आहे, माझे वडील आहेत, माझा लहान भाऊ आहे आणि मी.
म्हणजे जसा जसा वेळ भेटल.
ज्या ज्या वेळ ज्याला ज्या वेळेस इथं संधी भेटन इथं काम करायची किंवा मागं पुढं पाहिजे ते माणूस पाहतो.
हम्म. हा हा
आमचं असं ठरवूनच नाही की एक माणूस ह्याच्यातच पाहिजे.
हा हा.
आमच्या 5 व्यक्तीमधला कोणता बी एक व्यक्ती इथले सगळं हँडल करतो.
तर जे आता शेतकरी पाहत आहेत, तर बरेच जणांच्या कमेंट असतात की कुक्कुटपालन करता वेळेस असा आवाढव्य खर्च करत असतात, मोठे शेड बांधणी किंवा जाळीचं कंपाऊंड असतं, त्यांच्यासाठी खाद्याचं नियोजन असतं.
हा. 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 असतं ना.
तुमच्याकडे सगळं गावरान पद्धतीचं आहे. तुम्ही सांगितलं की फक्त आपण 25,000चा ह्याला खर्च केलेला आहे, मोठं शेड वगैरे नाही.
हा.
तुम्हाला असं वाटलं नाही की आपण हे सुरुवात करत असताना ह्यांना मोठं शेड असावं किंवा काही अडचणी येतील?
नाही नाही, आम्हाला बचपनी अभ्यास आहे ना ह्याचा. ज्याला मोठं शेड तयार करून ज्याला व्यवसाय तो करायचा आहे त्याला प्रॉपर म्हणजे काय माहिती का, पहिली गोष्ट त्याला जनरली बेसिक अभ्यास पाहिजे ह्याच्यातला.
हा. हा. हा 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 हा
नुसतं शेड मी बी उभं करू शकतो, पण अभ्यासच नसल्यावर ह्याचं संगोपन नाही करू शकत.
हा हा हा
खाद्य त्यांना काही बी घालू शकतो, पण त्याचे सगळं रुटीन माहिती पाहिजे ना.
हा हा हा
ह्याला काय पाहिजे, कोणत्या टायमाला पाहिजे, किती टाईम पाहिजे, याची माहिती पाहिजे ना.
हम्म.
अभ्यास नसल्यामुळे मग ते फेल जाते ना काही काही गोष्टी खर्च करून बी.
हा. तर तुम्ही पहिल्यापासून तुम्हाला ह्यातलं परिपूर्ण नॉलेज आहे. याआधी तुमचे म्हणजे घरचे कोणी करत होते का?
मी 5 वर्षाचा असताना त्या टायमाला असं सुख सुविधा म्हणजे अशी कंपाऊंड बिंपाऊंड काहीच नव्हतं, ओपनमध्ये.
हा, ओपन मध्ये असायचं.
त्या टायमाला आमच्याकडे 150 200 लहान मोठे कोंबड्या असायचे.
हा हा.
तर त्याचा आपला सगळा अभ्यास आहे ना आपल्याला त्याचा.
तर सर आम्हाला सांगा की आपल्याकडे सध्या जे हे तुमचं गावरान कुक्कुटपालन आहे, तर ह्याचं जे ठिकाण आहे, तुमचा ॲड्रेस आहे, आता जे तुमच्याकडे कोंबडी खरेदी करण्यासाठी येणार आहेत किंवा अंडे खरेदी करण्यासाठी येणार आहेत त्यांच्यासाठी तुमचा ॲड्रेस सांगा.
हां हां हां. आता आमचं हे जे ठिकाण आहे ना, आमची ही जी वस्ती कोटा आहे इथं आमचा, आपण आत्ता जी उभा आहे हे राजमाता नगर आहे, त्याच्या खालच्या भागाला आहेत आम्ही.
हा हा.
किमान एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती आहेत, गावापासून 1 किलोमीटरवर.
तर शेतकरी बांधवांनो, आपण सध्या जे ठिकाण आहे ते हे ठिकाण आहे नवगण राजुरीमध्ये, जो नारायणगड आणि खालापुरीकडे जाणारा जो मार्ग आहे त्या ठिकाणीच हे राजमाता राजमाता हा राजमाता म्हणून नगर आहे.
राजमाता नगर.
तेथे या काकांचं तुम्ही पाहताय हे कुक्कुटपालन आहे. एकदम गावरान पद्धतीचं हे कुक्कुटपालन आहे. तुम्ही बघू शकता की इथं मस्त शेळ्यांसाठी त्यांनी शेवऱ्याचे पण झाडं लावलेले आहेत आणि हे तुतीचे झाडं लावलेले आहेत. आणि यामध्ये त्यांचं नियोजन आहे की उन्हाळ्यामध्ये आपल्याला खर्च न करता ह्या झाडांचा त्यांना शेळ्यासाठी पण उपयोग होतो. आणि ह्या ज्या कोंबड्या आहेत या कोंबड्यांसाठी हे सावलीचं असं नियोजन आहे. कोणाला जर समजा गावरान पक्षी पाहिजे असतील, गावरान कोंबड्या पाहिजे असतील किंवा गावरान अंडी जर कुणाला जर पाहिजे असतील, तुम्ही नक्कीच या फार्मला व्हिजिट देऊ शकता आणि ते खरेदी करू शकता. आणि तुम्हाला जर समजा काही अडचणी जर असतील, कुक्कुटपालन सुरुवात करायची असेल किंवा शेळी पालन सुरुवात करायची असेल तर दिलेल्या स्क्रीनवरती यांचा नंबर आहे, यांच्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना सविस्तर माहिती विचारू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हे कुक्कुटपालन आणि शेळी पालन कसं वाटलं? एकदम छोटे खाणे आहे पण ह्यांचं जे नियोजन आहे एकदम जबरदस्त आहे. तुम्ही पाहू शकता पाठीमागे संपूर्ण झाडाचं नियोजन बघितलं तुम्ही. या साईडला जर पाहिलं तर या साईडला त्यांचं शेळ्याचं नियोजन आहे आणि एक छोटे खाणी शेड आहे. आणि साईडला पण तुम्ही जर पाहिलं तर साईडला शेळ्यांसाठी कुठलाही जास्त खर्च न करता, शेतीमध्ये जास्त असं म्हणजे चारा लागवड न करता तुम्ही पाठीमागं पाहू शकता शिवरी लावलेली आहे.
तर एकदम गावरान पद्धतीने हे बनवलेलं शेळी पालन आहे. या शेळी पालनामधून तुम्ही नक्कीच आदर्श घेऊ शकता आणि असं शेळी पालन प्लस गावरान कुक्कुटपालन तुम्ही करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.